शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे भोगी आणि भोगीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. माझे व्हिडिओ खूप लेट येत आहेत कारण की एडिट करायला जमलेलं नाही आहे आणि पहाटेचे 5 वाजलेले आहेत. आजची सकाळची सुरुवात खूप लवकर होत आहे कारण की आपल्याला भोगीची प्रिपरेशन करायची आहे. तर आज तीळ तांदूळाने आंघोळ करायची असते, त्यामुळे इथे मी तीळ तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्या इथे तीळ तांदूळाने आंघोळ केली जाते की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आंघोळ झाल्याच्या नंतर ना मी इथं तीळ आणि शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत, कारण की लाईटीचा खूप शॉर्टेज आहे, लाईट जाते आहे सतत. त्यामुळं पहाटे उठल्याच्या बरोबर ते पहिलं काम फक्त शेंगदाणे आणि तीळ वाटून घ्यायचं आणि मसाला वाटून घ्यायचं हेच आहे. तर त्या उभ्या उभ्या म्हटलं चला ऊस पणही सोलून घेऊयात. तर ऊस सोलून घेतल्याच्या नंतर ना मी इथं मसाल्याची तयारी करून घेतली आहे. तोपर्यंत शेंगदाणे आणि तीळही गार होत आहे. तर आपल्याला इथं शेंगदाण्याचे लाडू किंवा शेंगदाण्याच्या पोळ्या बनवायच्या आहेत, त्यासाठी मी इथं केलेलं आहे. आणि भाजीही मी आदल्या दिवशी सोलून नव्हती घेतलेली, त्यामुळे आता सगळं उभ्या उभ्या जे काही बेसिक कामं आहे ते अगोदर करून घेणार आहे. भुईमुगाच्या शेंगा, ऊस आणि बोरही टाकायचं असतं असं म्हणतात. तर इथं मी बेसिक तयारी कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट आणि जो मसाला मी केला होता तयार तो, शेंगदाण्याचं कूट आणि इथं भाजी. तर चला आपण बघूयात भाजी मी कशी तयार केलेली आहे. तर ह्या 16 भाज्या आहेत असं म्हणतात, पण बघूयात किती भाज्या होतात ते. तर इथं मी 2 पळी तेल 2 ते 3 पळी तेल घेतलेलं आहे. क्वांटिटी जास्त आहे कारण की आमच्या इथं 5 घरी ताटं देतात हळदी कुंकू लावून सुवासिनींना, कारण की भोगी वाटतात असं म्हणतात. तर इथं मला जास्त प्रमाणात भाजी बनवायची आहे. आणि आता असं म्हणजे बरेच वर्ष झालं मी बनवते, त्याच्यामुळे अंदाजही येतो की कसं बनवायचं आहे, तिखट वगैरे प्रमाण वगैरे कळायला लागलेलं आहे त्याचं. तर इथं मी फोडणीसाठी जिरं घेतलेले आहे, कांदा बारीक चिरलेला, अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता. मस्त कांदा गोल्डन कलरचा व्हायला लागला की त्यामध्ये टॅमॅटो परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो टाकून घेतला की त्याचबरोबर ती मग आपल्याला चांगलं मीठ घालून टॅमॅटो गळेपर्यंत मीठ घालून परतून घ्यायचं आहे चांगला मसाला. सकाळी इतक्या लवकर करण्याचं कारण हेच की परत सुवटपूजनही होतं आणि त्याचबरोबर ती दुकानातही जायचं होतं, शॉपमध्ये पार्लरमध्ये गर्दीही आहे संक्रांतीनिमित्त. तर म्हटलं चला पहाटे लवकर उठून भाजी वगैरे करून घेऊयात, म्हणजे ताटही देता येतील लवकर.
पण जे व्हायचं म्हणतात ते होतंच, कपडे भांडे वगैरे बाकीचं तयारी असतेच, त्याला उशीर होतोच. परत दोघांचे टिफिनही होते, दोघांनाही सकाळी लवकर जावंच लागतं. तर मग अगोदर त्यांचं उरकून दिलं आणि मग बाकीचंही तयारी करायला नाही म्हटलं तरी प्रत्येक गोष्टीला उशीर होतोच. तर इथं मी भाजीला फोडणी देताना सगळे मसाले जे आहेत घरामध्ये ते यूज केलेले आहेत. धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट आणि काळं तिखट एवढं मी टाकलेलं आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता ह्याला मस्त तेल सुटलेलं आहे आणि रंगही खूप सुरेख आलेला आहे. तर मग ह्याच्यामध्ये जे आपण भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, सगळ्या ज्या 16 प्रकारच्या भाज्या आहेत त्या ह्याच्यात टाकून घेणार आहोत. तर आपल्याला ह्याला रस्सा बनवायचा आहे थोडासा, त्यामुळे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेते. एका हातात मोबाईल आणि एका हातात पळी असं माझं काहीतरी काम चालू आहे, कारण की मोबाईल स्टँड नव्हतं सोबत. तर इकडे आई खण भरण्याची तयारी करत आहेत. मी इकडे ते लावून भाकरी बनवते
कुठं? तिकडं बाजारात. म्हणलं काय नाही, त्याच्यामुळे हात आऊ घाललं ती एक ही एक.
आणि खूप किचन वाटा घाण झालेला आहे, इग्नोर करा, कारण की वेळही कमी होता आणि बाकीचे सगळे कामं होते.
आणि मागच्या वेळेस कुठं घ्यायला गेलो तर ती बाबा द्याय नाही एक एक. मग दिवस.
तर आई सुगट पूजत आहेत. आईंना म्हणलं थोडीशी हेल्प करा, कारण की मलाही जायचं होतं दुकानामध्ये.
पोटमाळ येते सगळं करून.
आणि मग त्यांनी खण भरून घेतले आणि त्याचे पूजन केलं. मग नंतर मी हळदी कुंकू, नैवेद्य, उदबत्ती वगैरे दाखवून मी ही सुगडला नमस्कार करून घेतला. आणि सकाळी तर देवपूजा केलेलीच होती, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर एक महिन्याभरानंतर यात्रा आहे गावची, तर त्या निमित्त पालखी निघते इथून काठे निघतात गावाने, तर त्याचंही व्हिडिओ आहे.
अशा प्रकारे मी काळ्या मसाल्यातलं खेंगाट बनवलेलं आहे, मसाले भात केलेला आहे आणि पाहू शकता तुम्ही तीळ लावलेली भाकरी आणि तिळाचे लाडू. मी सकाळी तीळ आणि शेंगदाणे भाजले होते, जे लाडू बनवण्यासाठी ते हे नाही आहे, कारण की वेळही पुरला नाही आणि कस्टमरचे कॉलही येत होते. तर माझं भोगीच्या दिवशीचे इतकं बिझी शेड्यूल होतं की कस्टमरचे कॉलवर कॉल येत होते, मला काही पुढे व्हिडिओ कंटिन्यू करायला जमला नाही. त्याचे हे फोटोज आहेत, कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.